महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील कळंबेश्वर या गावात अवैध धंदे बंद केल्यानं चवताळलेल्या गावगुंडांनी सरपंच पतीवर प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. विशेष म्हणजे हा हल्ला एका अंत्यसंस्काराच्या ठिकाणी करण्यात आला. सुभाष खुरद असं हल्ला करण्यात आलेल्या सरपंच पतीचं नाव असून त्यांच्यावर गावगुंडांनी प्राणघातक हल्ला केलाय. या प्रकरणी आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिकची माहिती अशी की कळंबेश्वर येथील सुभाष खुरद यांच्या पत्नी डिसेंबर दोन हजार तेवीस पासून ग्रामपंचायत सरपंच आहेत आणि त्या सरपंच पदावर आल्यापासून त्यांनी गावात विविध विकास कामे सुरू केली आहेत. कामे सुरू करत असताना त्यांनी गावातील अवैध धंदेही बंद केले आहेत. त्यामुळे गावातीलच अवैध धंदे असलेल्या गुंडांनी त्यांच्या पतीला म्हणजे सुभाष खुरद यांना अनेकदा धमक्याही दिल्या. काल गावातील एका वृद्ध महिलेच्या अंतिम संस्कार आटपून घरी परत जात असताना गावातील पाच गुंडांनी सुभाष खुरद यांच्यावर प्राणघातक हल्ला चढवत आमचे अवैध धंदे पुन्हा सुरू न करून दिल्यास आम्ही तुझा मस्साजोगचा सरपंच करू अशी धमकी देऊन निघून गेले. या हल्ल्यात सुभाष खुरद हे जखमी झाले असून त्यांच्याजवळील काही दागिने हल्लेखोरांनी लंपास केले आहेत. या प्रकरणी जानेफळ पोलिसांनी पाच आरोपींवर कलम तीनशे नऊ दोन, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे बावन्न तीन पाच बी एन एस नुसार गुन्हे दाखल केले असून अद्यापही आरोपी फरार आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.